मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 5000 5500 रुपये होणार आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनची आवक जी आहे ही मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. आजच्या मितीला महाराष्ट्रात कोणत्या बाजारपेठेमध्ये किती सोयाबीन बाजारभाव होता हे आपण बघणार आहोत. त्याचबरोबर आवक किती होती हे पण बघणार आहोत. महाराष्ट्रात आजच्या मितीला 4000 ते 4500पर्यंत सरासरी बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये जो काही हमीभाव आहे 4900 याच्यापेक्षा जास्त बाजारभाव मिळणार आहे. याचं महत्त्वाचं कारण महाराष्ट्राच्या बाहेरच्या उज्जैन असेल, इंदोर असेल, दिल्ली असेल या सर्व मंड्यांमध्ये आजच्या मितीला चांगला बाजारभाव मिळत आहे. पहिली बाजारपेठ लातूर 1500 क्विंटल आवक आली आहे. 3700 ते 4300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर सोयाबीन मार्केटमध्ये आजच्या मितीला पाहायला मिळतो. लातूर सोयाबीन मार्केटचं वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रात दरवर्षी उच्चांकी बाजारभाव याच मार्केटमध्ये मिळत असतो. त्यानंतर पुढची बाजारपेठ वाशिम 2200 क्विंटल आवक आलेली आहे. 3700 ते 4200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव वाशिम सोयाबीन मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील बाजारपेठ अमरावती 3600 क्विंटल आवक आलेली आहे. 3700 ते 4000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती सोयाबीन मार्केटमध्ये आज आपल्याला पाहायला मिळतो. अमरावती सोयाबीन मार्केटमध्ये उच्चांकी आवक आलेली आहे. अकोला 2000 क्विंटल आवक आलेली आहे. 3400 ते 4000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला सोयाबीन मार्केटमध्ये आज आपल्याला पाहायला मिळतो. अकोला सोयाबीन मार्केटचं वैशिष्ट्य असं की या ठिकाणी उच्चांकी बाजारभाव मिळत असतो. त्यानंतर मलकापूर 750 क्विंटल आवक आलेली आहे. 3400 ते 4100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मलकापूर या सोयाबीन मार्केटमध्ये मिळालेला आहे. त्यानंतर पुढील बाजारभाव जो आहे दर्यापूर. दर्यापूरमध्ये 700 क्विंटल आवक आली आहे. 3400 ते 4000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळालेला आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला जर विचार केला तर 35 ते 42 43 रुपये प्रति किलो सोयाबीन विकली जात आहे. जी काय हमीभाव आहे 49 यापेक्षा कमी आहे. महाराष्ट्रातील सोयाबीनचा लेटेस्ट अपडेटेड रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा व जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्या लगेच नोटिफिकेशन माध्यमातून बघायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.